तालुक्यातील राहुळ घाटात शुक्रवार दिनांक एकवीस रात्री नऊ वाजताच्या सुमारास सात ते आठ वाहनांमध्ये झालेल्या विचित्र भीषण अपघातात एक महिला ठार तर एक सतरा जण जखमी झाले त्यातील पाच गंभीर जखमींना नाशिक येथे हलवण्यात आले अपघातानंतर राहुड घाटात वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या चांदवड तालुक्यातील राहुल घाटात मुंबई आग्रा महामार्गावर शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास कंटेनर दोन ट्रक दोन ते तीन कार अशा एकूण सहा ते सात वाहने एकमेकांवर आदळ अपघात झाला या अपघातात उषा मोहन देवरे वय पंचेचाळीस राहणार भारतीनगर मालेगाव या महिलेचा मृत्यू झाला तर अभिमान त्र्यंबक देवरे वय त्रेचाळीस भारतीनगर मालेगाव मीराबाई महादू पवार वय पन्नास मालेगाव सार्थक योगेश पाटील वय सात मालेगाव शीतल सुरज चव्हाण वय पंधरा मालेगाव रोशनी बापू महाले वय पासष्ट सटाना ज्योत्ना दे तेजस महाले वय तीस राहणार मुंबई अफरीन तनवीर शेख वय बत्तीस मुंबई सोनाली योगेश पाटील वय पस्तीस मालेगाव बळीराम त्र्यंबक देवरे वय पन्नास मालेगाव याना तनवीर शेख व सात मुंबई रुमेहा तनवीर शेख वय पाच मुंबई आरवा तन्वीर शेख दीड महिना रेणुका योगेश पाटील दीड वर्ष मालेगाव हे जखमी झालेत अपघाताची माहिती मिळता चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केलं जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलंय तिथे प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिक येथे पाठवण्यात आलाय अपघातानंतर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात नातलगांची एकच गर्दी झाली होती